सर, ते आता तुमचा व्हिडिओ बघितला होता, ते धरणातील पाण्यासाठी शेतकऱ्यांनी आत्महत्या केली.
हो.
हम्म. तर त्या संदर्भामध्ये काय सांगाल सविस्तर?
त्याच्यामध्ये त्या शेतकऱ्यांनी डिसेंबरमध्ये उपोषण केलं होतं की जे आमच्या मतदारसंघामध्ये सिंदखेड राजा देऊळगाव सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघामध्ये देऊळगाव राजा तालुक्यामध्ये खडकपूर्णा नदीवर खडकपूर्णा नावाचं संत चोखामेळा प्रकल्प आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्याचं डाव्या कालव्याद्वारे वाया जाणारं पाणी हे आमच्या शिवणे आरमाळच्या धरणामध्ये सोडण्यात यावं अशी त्या शेतकऱ्याची मागणी होती.
हम्म. हम्म.
डिसेंबर महिन्यामध्ये त्यांनी अं, त्या ठिकाणी उपोषण केलं सात दिवसाचं.
हम्म.
त्यांचं उपोषण सोडवण्यात आलं, त्यांना आश्वासन देण्यात आलं.
हम्म.
त्याच्यानंतर त्यांचं आश्वासन पाळण्यात आलं नाही.
हम्म.
त्यानंतर त्यांनी सव्वीस जानेवारीला परत उपोषणाचा इशारा दिला.
हम्म.
त्यावेळेस पालकमंत्र्यांनी किंवा संबंधित अधिकाऱ्यांनी त्यांना सांगितलं की आम्ही लवकर मार्गी लावू, तुम्ही काही ते करू नका.
हो. हम्म. हम्म.
परंतु शेतकरी संवेदनशील असल्यामुळं आणि आपण सार वारंवार उपोषण करूनही आपली सरकार दखल घेत नाही आणि आपल्या जसं आपल्या भागामध्ये पाणी आलं पाहिजे शेतकऱ्यांना, आता या सीझनमध्ये उन्हाळी हंगामामध्ये जर त्यांना पाणी मिळालं तर ते अजून तिसरं पीक घेऊ शकतात, त्यांचा उदरनिर्वाह उत्पन्न वाढू शकतं, उत्पादन वाढू शकतं.
हो. नाही. हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
तर हा त्यांचा हेतू होता. तर सरकारनं किंवा संबंधित यंत्रणेने कुठल्याही प्रकारची दखल घेऊन कारवाई किंवा कार्यवाही न केल्यामुळं त्यांना उद्विग्नता वाढली आणि त्यांनी स्वतःला संपवण्याचा निर्णय घेतला.
हम्म. हम्म. हम्म.
तो निर्णय दुर्दैवी आहे.
हो हो, बरोबर आहे.
त्यांनी तो निर्णय घ्यायला नका नको होता, त्यांनी लढायला पाहिजे होतं.
हा, नाही पाहिजे. हम्म. हम्म. हम्म.
कैलास नांगरे हे अ, सदन कृतिशील प्रयोगशील शेतकरी आहेत.
हम्म.
तीन मजले पीक पद्धती त्यांनी संशोधित केली होती स्वतः.
हम्म. हम्म.
बियाण्याचे बियाणे निर्माण करणारे शेतकरी होते, आधुनिक शेतकरी होते. नवनवीन आलं काहीतरी आलं पाहिजे, ते आपण केलं पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
आताही त्यांच्या शेतामध्ये खरबुजाच्या वेली लावलेल्या आहेत.
हम्म. हम्म.
तर मग असा एक शेतकरी मरतो, आत्महत्या करतो, शासन त्याला आश्वासन देतं, ते आश्वासन पाळत नाही.
हम्म. हम्म. नाही ना, शासन सरकारचं आहे, शेतकऱ्यांचं आहेच नाही ना.
आणि हा, त्याच्यामुळं मग याच्या शेतकऱ्यांचा उद्रेक होतो, पण इतर शेतकरी त्यांना सपोर्ट करत नाहीत किंवा त्या ठिकाणी आज त्यांची डेड बॉडी हलवायलाच नव्हती पाहिजे किंवा लोकांवर आधी कारवाई करा आणि नंतर आम्ही शेतकऱ्याचा त्याला अग्निटाक देतो, अशी पद्धत त्या ठिकाणी अवलंबल्या जायला पाहिजे होती.
हम्म. हम्म. सपोर्ट करत नाही. हा हो हो, बरोबर आहे. हम्म. हम्म. हम्म.
परंतु काही लोकांनी ते विषय रोटून नेला, रेटून नेला.
हम्म. हम्म. हम्म.
जे डीवायएसपी आलेले होते, तहसीलदार आले होते, त्यांना त्यांची कारवाई कंप्लीट करून त्यातनं मोकळं व्हायचं होतं आणि शेवटी ते तसं झालंच.
हम्म. हम्म. हो का? आज त्या पाण्यासाठी आत्महत्या झाली, उद्या कर्ज कर्जासाठी प्रत्येक शेतकरी आता आत्महत्या करू शकतो.
हो हो हो.
हम्म. आता एवढा त्यांना आश्वासन देऊन सुद्धा आपल्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा मुद्दा ठेवला नाही या अर्थसंकल्पामध्ये.
त्याच्यासाठी आता एक आंदोलन उभं करणं गरजेचं आहे आणि ते करूयात आपण भविष्यामध्ये लवकर.
हम्म. हम्म.